छत्रपती संभाजीनगर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळलेल्या एका मुलानेच आपल्या वडिलांचा खून केलाय, तर आईलाही गळा दाबून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. शहरातील सातारा परिसरातील डिलक्स पार्क येथील ही घटना आहे. या प्रकरणी आरोपी मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. श्रीकृष्ण पाटील असे बासष्ट वर्षीय मृत वडिलांचे नाव आहे, तर रोहित श्रीकृष्ण पाटील असे आरोपी मुलाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाटील कुटुंबातील सर्वजण सोमवारी रात्री जेवण करून झोपले होते. यानंतर त्यांची मुलगी सकाळी आरडाओरडा ऐकून जागी झाली, तेव्हा तेव्हा पाटील यांचा मुलगा त्याच्या आईचा गळा दाबत होता. मुलीने आरडाओरडा करताच तो पळून गेला. यानंतर त्या श्रीकृष्ण पाटील यांच्याकडे आल्या, तेव्हा रक्ताच्या थारोळ्यात श्रीकृष्ण पाटील हे पडलेले दिसून आले. घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर उपायुक्त नवनीत कावत, सहाय्यक आयुक्त रणजित पाटील, पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास करत आरोपीला ताब्यात घेतलं. तेव्हा कर्जबाजारीपणाला कंटाळूनच आपण वडिलांची हत्या केल्याची कबुली आरोपी रोहित याने दिली आहे. पोलिसांनी रोहितला ताब्यात घेतलं आहे. आरोपी विरोधात सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सकाळी आठ वाजताच्या जवळ आम्हाला पोलिसांना कॉल आला होता. डिलक्स पार्क दीपनगर सतारा परिसरमध्ये एक खून झाला होता, तशी आम्हाला सूचना मिळाली. लगेच आमची टीम तिथे पोहोचली. ठाणेदार, ए सी पी आणि मी स्वतः तिथे जाऊन पोहोचले. क्राईमची टीमसुद्धा पोहोचली आणि डॉग स्क्वॉड तिथे लगेच स्पॉटवर पोहोचले. घटनास्थळ आम्ही प्रिझर्व केले. त्यामध्ये रोहित श्रीकृष्ण पाटील, वय तीस वर्षाचा, तो बेसिकली श्रीकृष्ण पाटीलचा मुलगा आहे. श्रीकृष्ण पाटील, बबिता पाटील, त्यांची मुलगी आणि रोहित हे चार लोक बंगा रो हाऊसमध्ये राहत होते आणि त्यामध्ये खून झाला होता श्रीकृष्ण पाटीलचा. त्याची वय सिक्स्टी टू इयर्सची होती आणि तो एम एस सीमधून रिटायर झाले होते.
स्पॉटवर पोहोचल्यानंतर अ, पूर्ण जो हाऊस होता तो अस्तव्यस्त होता. सगळं सामान बाहेर होता, कपाट, अ, अलमिरा, त्यामध्ये सामान बाहेर होता. आणि रोहित श्रीकृष्ण पाटीलच्या अशी कंप्लेंट होती की अ, रात्री गुंडे लोक आले, ते अनोळखी लोक आले आणि त्यांना त्यांचे वडिलांना मारून पैसे घेऊन गेलेले आहे. आम्हाला पोलिसांना थोडासा संशय वाटला होता त्याची तक्रारवर, because जे काही हकीकत ते सांगत होते आणि क्राईम सीनवर जेवढे एव्हिडन्स होते तो जुळत नव्हते. त्यामुळे आम्ही बारकाईने तपा आपला प्रत्येक एव्हिडन्सची बारकाईने आम्ही पाहणी केली आणि त्याच्यानंतर आम्हाला अ, असा वाटला की त्यामध्ये संशय आहे. आम्ही रोहित श्रीकांत अ, श्रीकृष्ण पाटील त्यांना इंटरोगेट केले, डिजिटल एव्हिडन्स तपासणी केले आणि डॉग स्क्वॉड जो होता त्याला आम्ही अ, वाश दिले आणि डॉग स्क्वॉडने जाऊन अ, रोहित श्रीकृष्ण पाटीलला अटक केले आणि त्याच्यानंतर आम्ही त्याची बहीणला पण बहिणींना पण पूछताछ केली. बहिणीने नंतर आम्हाला शेवटी सगळी स्टोरी सांगितली. हा पूर्ण तपास झाल्यानंतर इनिशियली जो आमच्याकडे माहिती आहे ते अशी माहिती आहे की रोहित अ, श्रीकृष्ण पाटीलनी अ, स्वतःच्या वडिलांचा खून केलेला आहे आणि त्याचा अ, जो प्रयत्न होता वडील वडील आई आणि बहीण तिघांना मृत्यू अ, त्याच्या मर्डर करण्याचा त्याचा प्रयत्न होता, पण बाकीचे दोन लोक वाचले. अ, त्याच्यानंतर स्वतःला सुसाईड करण्याचा पण त्याचा प्रयत्न होता, पण हे सगळं प्लॅनिंगमध्ये तो सक्सेसफुल नाही झाला आणि त्याला जे पोलिसांना दिशाभूल करण्याचा त्याचा प्रयत्न होता तो आम्ही अ, त्याच्यावर पण बारीकाईने एव्हिडन्सच्या विश्लेषण करून आम्ही सत्य उघडकीस आणलेले आहे. सध्याची परिस्थितीमध्ये तिची बहीण अ, त्यांनी आम्हाला फिर्याद दिलेली आहे आणि त्याची फिर्यादच्या अनु- अनुसार तीनशे दोन आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढीलचा पुढचा तपास सध्या तपासात आहे. धन्यवाद. हत्याचा प्रायमा फेसी जो कारण आहे तो रोहितला ट्रेडिंगची सवय होती आणि ट्रेडिंग करत करत त्यांनी भरपूर पैसे जिंकले होते आणि हारले पण होते आणि हळूहळू त्यांनी लोकांकडून लोन घेतला होता आणि शेवटी तो लोनचे भारमुळे त्याला असा वाटला की आपण स्वतःच्या म्हणजे आपण गळफास घेतला, आपण सुसाईड केले, तो इन्शुरन्समधून आपल्याला पैसे भेटू शकते, जेणेकरून ते स्वतःचे आई वडील आणि बहीण त्याला पैसे भेटू शकते आणि त्यांचा परिवार व्यवस्थित होऊ शकतो, असा त्याच्या प्लॅनिंग होती. पण हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्या शहरवासीला सांगू इच्छितो की असा कुठलाही प्रकारचा अ, तरीका कोणीही वापरू नका, because असा कोणतीही तरतूद नाही की तुम्ही स्वतःच्या सुसाईड केले किंवा कोणाच्या मर्डर केले आणि इन्शुरन्स कंपनीकडून तुम्हाला पैसे भेटेल, तसं काहीच नाही. Because प्रत्येक गोष्टी बारीकाईने तपासणी करावं लागते, त्याच्यानंतरच इन्शुरन्सचे पैसे भेटते. तो कृपया करून कोणताही माणूस कोण शहरमध्ये आणि जेवढे लोक माझी अ, गोष्टी ऐकतात, हा प्रकारच्या स्टेप तुम्ही घेऊ नका, जेणेकरून तुमच्या पण नुकसान होईल, तुमच्या घरच्याचं पण नुकसान होईल आणि पूर्ण आयुष्य तुमच्या बरबाद.